सकाळी उठल्यानंतर मला मळमळल्यासारखं होत होतं. मी माझं डोकं पकडून बिछान्यातच बसून राहिले. आत्ताशा हे सारखंच व्हायला लागलं होतं माझ्यासोबत. काही कळत नव्हतं की ही माझ्या आजाराची कुठली वेगळी लक्षणं वगैरे तर नाहीत ना? शेवटी मी कशीबशी उभी राहिले. अशीच बसून राहिले असते तर मला उशीर झाला असता. गेल्या काही दिवसात माझी व्यस्तता कैक पटीनं वाढली होती. स्पर्धा तर होतीच जवळ येत चाललेली, सोबतच परीक्षाही तोंडावर आलेली होती. मला कधी कधी या विचारांनी प्रचंड अस्वस्थ व्हायला व्हायचं. आम्हाला स्पर्धेसाठी विषय दिला होता, जुन्या काळातील प्रेम. मी त्यावर खूप विचार केला आणि शेवटी काय बनवायचं यावर शिक्कामोर्तब झालं. आता मला रॅम्प वॉकसाठी मॉडेल शोधायचे होते आणि मी माझ्यासाठी मॉडेल म्हणून ललिताला निवडलंही. माझी या सगळ्यावर त्याच्याशी चर्चाही झाली. या चर्चेत अर्थातच कीर्तीही आमच्यासोबत होती आणि त्या दोघांनाही माझ्या सगळ्या कल्पना खूपच आवडल्या. मी वॉशरूमकडे गेले. मला तयारी करायची होती, पण मला आत्ताशा आधीपेक्षा खूप जास्त दमल्यासारखं होत होतं. या सगळ्याविषयी मी ना दिगंतशी बोलले होते, ना मी हे ललितला सांगितलं होतं. मुळात त्यांना हे सांगावं की नको हाच पेच मला सोडवता येत नव्हता. त्यांचा माझ्याविषयीचा एकंदरीतच रोख पाहता त्या दोघांनाही माझ्यासोबत असं काही होतंय म्हटल्यावर लगेचच मला फटकारत हॉस्पिटलला नेलं असतं आणि तिथं गेल्यावर मला या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्यासाठी डॉ. स्वानंदकडून भलं मोठं लेक्चर ऐकावं लागलं असतं. नाही बाबा, मला नाही वाटत की मी हे सगळं त्यांना सांगावं म्हणून. आंघोळ वगैरे सगळं आटपून मी माझ्या नेहमी आवडीच्या नेहमीच्या वापरातला फ्लोरल प्रिंटचा ड्रेस घातला. केसांचा सैल अंबाडा घातला, थोडासा मेकअप केला आणि मी पटापट खाली उतरून आले. अजून मला देवांसाठी नाश्ता बनवायचा होता. मी पोचले तर काकू तिथेच होत्या. त्या हसतच मला म्हणाल्या, सुप्रभात वल्ला. सुप्रभात काकू. मी सगळी तयारी केली. मी ठरवलं की आज अंड्याचे पदार्थ बनवायचे म्हणून. पण जसा माझ्या नाकाला त्या फ्राय पॅनमधल्या अंड्याचा वास आला, मला पुन्हा मळमळल्यासारखं व्हायला लागलं. मला तो वास अजिबातच सहन होईना. मी माझं नाक झटकन बंद करून घेतलं. माझ्या तोंडाची चव अगदी मचूळ झाली, कारण त्या वासानं लाळ जमा झाली. मला उमाळे यायला लागले आणि मी लगेचच बाथरूममध्ये ओकारी करायला आले. माझ्या उलट्यांचा आवाज ऐकून काकूंनी विचारलंही की वल्लरी ठीक आहेस ना बाळा म्हणून. पण मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊच शकले नाही. उलटी झाल्याबरोबर माझ्या अंगातला जसं काही त्राणच निघून गेलं आणि मी तिथेच फरशीवर बसकन मारली. मग मी हळूहळू उठले, चूळ भरली, तोंडावरून पाण्याचा हलका हात फिरवला, आकाशात आरशात पाहिलं. हे सगळं माझ्यासोबत का होत होतं देवा जाणे. मी दीर्घ श्वास घेऊन स्वतःला स्थिर करण्याचा प्रयत्न केला आणि बाहेर आले.
काय झालं वल्हा, तू बरी आहेस ना? काकू मला काळजीनं विचारत होत्या. हो काकू, मी ठीक आहे. काही काळजी करू नका. मी त्यांना असं म्हणाले खरं, पण ते अजिबातच खरं नव्हतं. मला ना आत्ता स्वयंपाक करायची इच्छा होती ना काही खाण्याची. काकू, आज त्यांच्यासाठी नाश्ता बनवाल का तुम्ही? मी काकूंना विचारलं. हो, का नाही? मी घड्याळात पाहिलं तर मी माझ्या क्लासला जाण्यासाठी लेट झाले होते. कसंबसं मी थोडंसं दूध घेतलं आणि घरातून बाहेर पडले. जशी मी घरातून बाहेर पडले तशी मला समोर उभी असलेली दिगंतची गाडी दिसली. त्याला त्या दिवशी माझ्या आजाराबद्दल कळलं तेव्हापासून तो माझी खूपच काळजी घेऊ लागला होता. तो मला रोज त्याच्या गाडीने कॉलेजात सोडायला येत असल्यामुळे आत्ता मला बसची वाट पाहावी लागत नव्हती. सुप्रभात दिगंत. सुप्रभात सुंदरी, चल बस पटकन, उशीर झालाय. हसतच तो मला म्हणाला. तू का करतोस हे रोज? तुला हे सगळं काही करण्याची खरंच गरज नाहीये रे. मी गाडीचा दरवाजा उघडत त्याचीच तक्रार त्याच्याकडे केली. ठीक आहे गं वल्हा, पण मी हे काही खूप करतोयस असं मुळीच नाहीये. त्याचा आवाज गंभीर झाला होता. देवा, का केलंस तू हे असं? का ह्या दोघांना माझ्या आजाराविषयी कळू दिलंस? बघतोयस ना ते दोघे माझी किती मनापासून काळजी घेतायत ते. हे असे मित्र माझ्या आयुष्यात असण्याचं जे भाग्य तू मला दिलंस त्यासाठी मी तुझे जितके आभार मानेन तेवढे कमीच आहेत. मी नुसतीच हसले. कॉलेजला जाण्याच्या रस्त्यावर दिगंत फारसं काही बोलला नाही, त्यामुळे मीही गप्पच होते. त्यानं मला युनिव्हर्सिटीत सोडलं. जशी मी खाली उतरले तसा मला ललित तिथे दिसला. मी दिगंतचा निरोप घेतला आणि ललितला हाक मारली, ललित. त्यानं मागे वळून आवाजाच्या दिशेने पाहिलं. त्याची नजर माझ्यावर पडली आणि त्याच्या चेहऱ्यावर छानसं हसू पसरलं. दिगंत जणू अजून तिथेच होता. तो गेला नव्हता. मी पुन्हा त्याच्याकडे वळून त्याला बाय केलं आणि ललितच्या दिशेनं चालायला लागले. पण अचानक मला पुन्हा मळमळल्यासारखं व्हायला लागलं. मी आकाशाकडे पाहिलं तर आज छान ऊन पडलेलं होतं. या उन्हामुळे मला असं होतंय का? माझी नजर दिगंतच्या गाडीकडे गेली, जी अजूनही तिथेच उभी होती. ललित समोरून माझ्याच दिशेने येत होता. मला आतून खूपच भीती वाटायला लागली होती. असं वाटत होतं जसं काही माझ्या पायातले त्राण पुन्हा संपलेत. मी आत्ता काहीही केलं तरी उभी राहूच शकत नाही. मी प्रयत्न करत होते की मला आधाराला धरण्यासाठी काहीतरी मिळावं म्हणून, पण दुर्दैवानं त्या मोकळ्या जागेत या सगळ्याची शक्यता शून्य होती. मी तरीही पुन्हा प्रयत्न करून माझं डोकं धरलं आणि हळूहळू खाली बसले. वल्हा! मी ललितला ओरडताना ऐकलं. मी कसंबसं त्याच्याकडे पाहिलं तर माझ्या धूसर झालेल्या नजरेला तो माझ्या याच दिशेने पळत येताना दिसला. मी पडणार होते खाली तेवढ्यात त्यानं त्याचा हात माझ्या खांद्यावर ठेवला आणि जोरात म्हणाला, काय झालं तुला?
ललित. मी कसेबसे ते शब्द उच्चारू शकले. अचानक मला माझ्या शरीराला कुणाच्यातरी भक्कम बाहूंनी उचलून घेतल्याचं जाणवलं. मी बघितलं तर तो दिगंत होता. तो अजूनही इथे काय करतोय? मला काय घडतंय हे कळण्याआधीच त्यानं मला गाडीत मागच्या सीटवर बसवलं होतं. तिथलीच बाटली उचलून ती माझ्या तोंडाला लावत ललित म्हणाला, घे थोडं पाणी पी, म्हणजे बरं वाटेल तुला. माझे हात खूपच थरथर कापत होते. थोड्या वेळानंतर मला जरा बरं वाटायला लागलं. बरं झालं तुम्ही दोघे होतात म्हणून. तुला काय झालं होतं वल्ला? दिगंतनं विचारलं. मला नाही माहीत रे. मी अगदी खरं खरं सांगितलं. मला तर असं वाटत होतं की तू भोवळ येऊन पडतेस की काय, ललित म्हणाला. नाही रे, मी बरी आहे आता. मी त्याला समजावत म्हणाले. माझा यावर मुळीच विश्वास नाहीये आणि मी तुला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये नेतोय. मी काही बोलण्याआधीच त्यानं गाडी सुरपण केली होती. माझं बोलण्यासाठी उघडलेलं तोंड पाहताच तो लगेच म्हणालाच मला. मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये. हा तुझ्या तब्येतीचा प्रश्न आहे आणि मला वाटतं की ती गंभीर गोष्ट आहे. मी उघडलेलं तोंड तसंच बंद केलं. मला माहितीये की ते दोघेही माझं काहीही ऐकून घेणाऱ्यातले नव्हते. दिगंतनं 10व्या मिनिटाला गाडी हॉस्पिटलकडे नेऊन थांबवली. चल उतर, जाऊन बघू नक्की काय झालंय ते. त्यानं गाडी थांबताच मला ऑर्डर सोडली. मी काहीही न बोलता नुसतीच मान हलवली. आम्ही खाली उतरलो. दरवाजातून आत जाऊन डाव्या बाजूला वळलो आणि डॉ. स्वानंदच्या ओटीपीत पोचलो. डॉ. स्वानंद. मी नेहमीसारखंच दारावर टकटक करत त्यांना हाक मारली. आत या. त्यांचा आवाज कानांवर पडताच मी दार उघडून आत गेले. त्यांनी एक नजर माझ्याकडे टाकली आणि त्या एका नजरेत त्यांनी मला स्कॅन केलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर मला एक समाधान पसरलेलं दिसलं. मला कळलं, ते माझ्या शरीरावर कुठेच न दिसणाऱ्या जखमांचं समाधान होतं. ये वल्लरी, काय म्हणतेस? कशी आहेस? मी छान आहे. तुम्ही कसे आहात? मुळीच नाही. ती खरं सांगत नाहीये. आत्ताच ती भोवळ येऊन पडणार होती. मागून आत आलेल्या दिगंतनं त्यांना सांगितलं. स्वानंदच्या चेहऱ्यावरचे सगळे भाव क्षणार्धात बदलले. त्यांनी ललित आणि दिगंतला बाहेर वाट बघायला सांगितलं आणि मला तपासायला लागले. त्यांनी माझी नाडी तपासली, रक्तदाब वगैरे आणखी काय काय तपासलं आणि सगळं झाल्यावर त्यांनी मला विचारलं, वल्लरी, हे तुझ्यासोबत आधीही झालं होतं का? खरं तर हो. गेल्या काही दिवसांपासून मला असं होतंय. कधी कधी मला खूप अशक्त वाटतं. आणि तुझ्या भुकेचं काय? तिचं फार काही चांगलं चाललेलं नाही. खास करून सकाळच्या वेळी मला अजिबातच खायला काही जात नाही. सगळ्याच गोष्टींचा जसा काही उबग आल्यासारखा होतो. हे ऐकल्यावर त्यांनी आणखी काही गोष्टी तपासल्या आणि मग आपल्या खुर्चीत जाऊन बसले. तुला शेवटची पाळी कधी आली होती?
अरे देवा, यांना नेमकं काय म्हणायचं आहे? पाळी? मी डोक्याला ताण देऊन आठवण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं त्यांना जवळजवळ महिना होऊन गेला असेल. मला काय वाटत होतं हे मी त्यांना आत्ताच सांगू शकत नव्हते. मी नुसतीच त्यांच्याकडे बघत राहिले. माझ्यातल्या एका भागाला विचार करून आनंद होत होता आणि एक भाग या विचारानं पार थिजून गेला होता. वल्लरी, मला असं वाटतंय की तू गरोदर आहेस. लागलीच प्रेग्नन्सी टेस्ट करून घे तू. मी पुतळ्यासारखी तिथेच काही वेळ बसून राहिले. डॉ. स्वानंदनीच मला अल्ट्रासाऊंड करण्यासाठी नेलं आणि त्याच्या आलेल्या रिझल्टवरून सगळं स्पष्ट झालं. सगळं आटपून आम्ही पुन्हा त्यांच्या ओटीपीत आलो. नशीब होतं की दिगंत आणि ललित माझी वाट पाहत तिथे थांबलेले नव्हते. हे सगळं होईतोपर्यंत दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. त्यामुळे मला वाटलं की ते जवळपासच्या कुठल्यातरी रेस्टॉरंटमध्ये गेले असावेत. डॉ. स्वानंद मात्र त्रस्त चेहऱ्याने त्यांच्या खुर्चीत बसून होते. मीही मुकाट्याने तिथे बसून होते. त्यांनी माझ्या डोळ्यात पाहत विचारलं, तुला कल्पना नाहीये की ह्यावेळेस तू काय करून बसली आहेस ते. हे अजिबातच चांगलं नाहीये. मला काय बोलावं ते कळत नव्हतं. माझ्या पोटात एक छोटी परी किंवा देवदूत वाढत होता. मी नकळतच माझ्या पोटावरून हात फिरवला. मी होऊ घातलेली आई होते आणि देवा, त्यांची यावर प्रतिक्रिया काय असेल? त्यांना हे ऐकून आनंद होईल का? पण मी काही माझ्या बाळाला फार काळ खेळवू शकणार नव्हते. मी गेल्यावर माझ्यामागे माझ्या मुलाचं काय होईल आणि त्या विचाराने माझ्या डोळ्यातून पाणी आले. विचारात गुंगून गेलेली मी डॉ. स्वानंदच्या आवाजाने भानावर आले. तुझं लक्ष आहे का माझ्या बोलण्याकडे? हो हो, ऐकतेय तर. हे फार धोकादायक आहे. तुला ऑपरेशन नाही करता येणार नाही. त्यामुळे तुला प्रचंड त्रास होईल आणि हे तुला सांभाळताही येणार नाही. या सगळ्यात तुला किती यातना होणारेत याची तुला काहीच कल्पना नाहीये. मी तुला काय सांगू हेच मला कळत नाहीये. आधीच तुझ्या शरीरात तुझ्या गरजेएवढं रक्त तयार होत नाही, त्यात तुला असणारा ॲप्लास्टिक ॲनिमिया. कशी सांभाळणारेस तू त्या दुसऱ्या जीवाला? मला तर असं वाटतंय की जर तू कुठलीही ट्रीटमेंट सुरू केली नाहीस तर ही प्रेग्नन्सी हाच तुझा शेवट असेल. माझं बाळ? मी अबॉर्शनसारख्या गोष्टीचा विचारही कशी करू शकते? पण काय होईल जर मी त्याला जन्म देण्याआधीच मेले तर? मला मी असहाय्य असल्याचं जाणवू लागलं. मी या सगळ्या गोष्टीचा याआधी का विचार केला नाही? हे सगळं तर माझ्या विचारातच नव्हतं कधी. देवा, माझी मदत कर. डॉक्टर, प्लीज या गोष्टी दिगंत किंवा ललितला सांगू नका. मला या सगळ्या गोष्टीविषयी आधी माझ्या नवऱ्याशी बोलते.
ठीक आहे वल्लरी, नाही सांगणार. मी तुला आणखी काही औषधं लिहून देतो. पण लक्षात ठेव की ह्या अशा अवस्थेत अतिशय काळजीची गरज आहे. अगदी लहानशीही जखम तुझ्यासाठी जीवघेणी ठरू शकते. आणि फाईल कायम तुझ्या जवळ ठेव. इतक्या वर्षातली ही पहिलीच फाईल आहे आणि रोजच्या रोज तपासणीला यावं लागेल तुला. त्यानंतर मी त्यांच्या ओटीपीतून बाहेर पडले आणि मी चालताना इकडे तिकडे पाहत होते, पण मला तिथे ना दिगंत दिसला ना ललित. अचानक एक ओळखीचा आवाज माझ्या कानांवर पडला आणि माझी पावलं तिथेच थबकली. ऐक ना, प्लीज प्लीज असं काही करू नकोस ना, मी पाया पडतो तुझ्या. नको ना असं करूस. हा तर ललितचा आवाज आहे. तो एवढी कोणाची विनवणी करतो आहे? बस झालं ललित, दिगंत त्याच्यावर ओरडला. पण दिगंत, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुला का कळत नाहीये ते? अरे देवा, म्हणजे ललितचा तो बेनाम प्रेमिक दिगंत आहे. माझा हात नकळतच माझ्या तोंडावर गेला. मी सांगितलेलं समजलं ना तुला? आता काहीही बोलायचं नाही. आपलं यावर सगळं बोलणं झालं आहे. विषय इथेच संपलाय, दिगंत त्याला निर्वाणीच्या भाषेत म्हणाला. मी पाहिलं की ललित घाईघाईने तिथून स्वतःचे अश्रू लपवत बाहेर पडला. त्या एकंदरीतच घडलेल्या प्रकाराने माझं मन दडपून गेलं. मी दिगंतजवळ गेले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, दिगंत व वल्लरी, तू इथे काय? म्हणजे मला म्हणायचंय की झाली का सगळी तपासणी? नक्की काय बोलायचं यासाठी तो शब्द गोळा करत असावा असं वाटत होतं. मी सगळं बोलणं ऐकलंय तुमचं. काय झालंय नक्की? मी गंभीरपणे विचारलं. एका क्षणासाठी मला दिगंत मोडल्यासारखा वाटला, पण लगेचच तो सावरला. त्यानं एक मोठा श्वास घेतला आणि माझ्या प्रश्नाकडे अगदी सपशेल दुर्लक्ष करत तो म्हणाला, चल, मी तुला घरी सोडतो. पुढील भाग लवकरच. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.